मी धुणं धुवायचं, तिथं धुवून द्यायचं, उपकार करते काय माझ्यावर?
आ, तू उपकार करते काय?
हा? उठ, राहू दे भांडी घासायचं.
बस नाही का बसाय, हात लावायचा नाही तर सांगते.
उठ, उठ की, उठ, उठ की, उठ.
तायडे तुला सांगते, दगड घालेल बघ मी.
घाल बरं दगड, दगडाच्या घाल बरं तुला बघू दे मला बी.
घाल दगड माझे. हा? नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. झालंय आता सगळं. आता एवढी खरकाटी भांडी तेवढी राहिली ती बघा. आपला सगळं भाऊजीची कापडं बिपडं धुवून टाकली. पुरीचे एक दोन पॅन्टी होत्या ती टाकल्या धुवून. आता भांडी राहिलेली ही घासती. भांडी घासून पुढं जायला चित्राला सरळ. भांडे साबण काढते बघा ह्या पेटीतनं. ए, इथं उडवू नका फपुट पोरानो. पेटीला कुलूप नाही, चाकू खूप असलं दोघा कुलप बघत असं लोक केलं. भांडे साबण एक काढते की. आ हा साबण लावते. काढून ठेवले ते भाज्या ही बाकीच्या डब्यात भरून ठेवले. पाठ दे की बाप मला बसाय का नाही यायचं तेवढ्यावर मला घासाय राहू दे. नको, दगड घेते एवढं चपटा. तुमचं काय चाललंय काय नाही सांगा कमेंट मध्ये. चालू आहे बघा हे असं माझं कामकाज. का करायचं, केल्याशिवाय तर भाग नाही. लागतंय आपल्यालाच खायला, केलंच पाहिजे आपणच, हाय का नाही?
का दुसऱ्याला घालतीयस का खायला? आ केलं म्हणून सांगतीय, नाही केलं म्हणून सांगतीयस. एवढी तुझ्या एवढी कपटीयस का? आ माझी साडी धुतली नाहीस का? हाताला टोचत होती ग. दिराचे कपडे धुवून टाकलीस.
आता तुझ्या हाताला आमचं टोचतं म्हणले, आमच्या बी टोचलं जशाच तसं वागल्याशिवाय कुडकी जिरत नाही.
आ हा. मी कवा तुझे कपडे ठेवले नाही ती ध्यानात राहू दे.
वय वय ठेवली नाही ती, ठेवून बघितलीच मी ग.
हा.
हा आखरीत बोलते की तिला बाड तरी
आखरीत बोलतीयस. फेड आहे फेड, तुला खालीच फेडून जावं लागल.
ती तुला फेड आहे का? तू केलं होतं का नाही त्याची तुला आता फेड यायची.
होय होय, घरी बी तेव्हा तसंच धुणं ठेवलंच, आता बी काल बी ठेवलं ठेवलं, आज स्वतःच धुवून टाकलंच काय रे, गिराच धुवून टाकलंच आणि माझ्या हाताला तुझ्या ही होत होतो एक.
घरी बी मी आमची कापड धुवून आली, इथं बी धुती का तुझी बी अजून?
का उपकार केलंच काय घरी धुतली म्हणून?
हा उपकार केलंच काय म्हणजे?
आ
तू उपकार करतेस काय? तुझं लुगडं धुते ती माझ्यावर. आ आपले आपलं लुगडं दे असं तुला लय यावी हाताला झाड.
नाही, माझं मी धुते की बाया, तू धुतल्या काल रोज हे
दोन साबण निरमा हाय तेवढा ना तुला का आणायचं आहे बी?
नाशील नाही तर फेकून दिलं पाण्यात बुडवून घालील, तुला काय घेणं देणं?
हा तीच म्हणते तुला का आणायचं आहे बी फेकायला पाण्यात बुडवून टाकायला.
मग तेच
आणायचं असल्यावर कशाला माणूस तसं बोलतोय आणि करत बी नाही तसं नासा दोषी. आणायचं असल्यावर एक अंक परती का संग दिरा संग झाला का नवऱ्या संग झाला का जावा संग अंक करा येते इथं लगेचच.
मला मनाला येईल ते करील, नाही तर नाही बी करील, तुला काय घेणं देणं? मग तू किती कपटे ती धावतीय ग.
हा कपटी आहे ती धावतीयच.
काय कपटापणा केला वरच्या देवाला माहित आहे मी.
घेईल घेईल देव लवकरच बघून घेतोय, नको टेन्शन घेऊ.
घेऊ दे, चुकत असलं तर बघेल मी. आपण चुकत नाही त्यामुळे भ्यायचं नाही आपण.
होय होय चुकत नाही या.
औ ती काटकी टाक तिकडं.
सुटल काठीनं लाव चपका एक.
येड्यासारखे करते काय तर मागा हो तिकडे बसा जावा साऊलला. हो जावा तिथं. जा. किती बी ह्यांच्यासाठी केलं तरी आमचं देव बघून घेतोय मी.
का उपकार केलं काय माझ्यासाठी केलं म्हणते ती? आ का बसली म्हणून काय लय कर नको, घालीन बादलीत टकुरीत मग.
आम्हा तू उपकार करते काय होय का? ग बसते ग बसते की तू घाल बरा खोटं करू माझं या.
हा रगेलपणातच बोलायचं उगाच, माणूस काय बोलत नाही म्हणून.
हा टकोरीत बादली घालायचं आणि मारायचं हाणायचंच राहिलंय आता ग.
हा कशाला बोलतेस का चुरू चुरू?
सगळं झालंय करून. हा टोमण्याचं बोलणं बोलून झालंय, आता बादलीत हाणायचं राहिलंय. माणूस बघून कशी अडचण हिरती या. हा तुझा तर काय संबंध आहे मला बोलायचा?
नाहीच का बोलत जा.
जा.
गेले कुठं खात कुठली कुणाची जाऊ मला काय माहित नाही.
आम्हाला तर कुठं माहित आहे जाऊ कोण कुणाचे. माणूस उगा मर्जीनं ग बसलं का जास्त चालू आहे हिचं. मोठी असेल तर तुझ्या घरची.
हा तुझ्या घरची असशील तू, मला काय घेणं देणं.
गप बसलं माणूस म्हणजे बादली घालील टकुरी तर ही घालील. कोणता कायदा झाला का तुझा बोलायचा? करून आई तर खाया घालत असती तर लयच आजीब घातला असता.
माझाच कायदा आहे का कुणाचा कायदा नाही. हा
करतोय धरतोय तरी आम्हाला इतकं बोलायचं म्हणजे होय का?
मग का उपकार करते का?
आम्ही वाटाव नवा वाटाव पडलोय आम्ही वाटावर वाटाव पडली का मी?
करतोय करतोय सारखे करते हा वाटव पडली याच. राहू दे भांडी घासायची घासते माझी. उठ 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 भांडी घासते तू सारखे भांडी घासते पण नखरे करते.
होय घासणारी सकाळपासून राहिला असता. ए का पाय सोड तिकडं. कसला ए हात बीत लावायचं नाही मला, तुला सांगते एकदा.
उठ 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 की मग. हा का रेगेल पडत बोलतेस का?
रगेल पाण्यात तू बोलते बादली घालली कुठला काय तुझा बोलायचा?
मग काय म्हणते मीच भांडी घासायचं, मी अधून धुवायचं तिथं धुवून धुवायचं, उपकार करते काय माझ्यावर? हा उठ राहू दे भांडी घासायचं.
आणि तू उपकार करते काय बस नाही का हात लावायचा नाही तुला सांगते.
उठ उठ की उठ उठ की उठ.
तायडे तुला सांगते दगड घालेल बघ मी.
घाल बर दगड दगडाच्या घाल बर तू तुला बघू दे मला बी किती दगड घासते ती.
घाल बर दगड माझी. हा? मला बघू दे. इथं आली तिथं पहिलवानाने हात माझं वाढावी.
हा मग कशाला बोलतेस काय?
मग माणूस बघून चांगलं आरसाट हेरायला लागली तर.
हा करतीयस. उठ उठ तुला लय काम पडलंय का?
लय कामाची आहेस नाही तर काय?
उठ लय काम पडलंय तुला ना, उठ की.
गप्प बस.
मग कशाला करते काम पडलंय काय पडलंय मला?
काम करणारी एवढी मला माहित आहे या. काम करून टणाकणारी राहिली असती भांडी आता.
हा
माणसाला करू द्यायचं पुढे लगेच करून वचा वाचायचं.
काय केलं? दोन भांडी घासली तेच का?
दोन भांडी घासले तीस का?
हा, नखरे करते आज, बोलण्याचं तेच अजून तुझी.
नवऱ्याची सकाळी फजिता उठवली, साऱ्या गावाला दाखवते हिडिओ करून.
आम्हाला दाखवू दे की नवऱ्याला कळतच नाही किंमत नाही बायकोची.
हा, बायकोची कळत नाही किंमत.
हा, भाऊजाईची लय किंमत आहे की नवऱ्याला,
आणि हिथं आली तर आता घासणारी. तुझं लुगडं धुणं होतंय का तुला? इथं मला आली सुटवाय.
आणि तुला एवढी किंमत तुझ्या दिराचं स्वयंपाक करायचं. मी आणते भाऊजी म्हणायचंच का थोबाड कुठे गेलतच काय तुझं?
मी आणती भाऊजी आणि म्हणली तू का त्यांना त्यांना वाटलं ना करावा बायको आपली असली म्हणल्यावर.
हा, करावा. होय, भाऊजाई कामाची नाही म्हणून केलं असेल का?
भाऊजाई कामाची नाही, बायकोला चांगलं आणि राहावं लागतं.
हा, भाऊजाईने बी चांगलं राहावं लागतं, एवढं ध्यानात ठेव.
त्यांना माहित आहे भाऊज चांगली राहते का कुणाच्या वाटेला जाते या.
होय होय, चांगली राहते, कशी राहते. मग मी काय करते तुला ग? हा
काय करते माझी चावतेच की कुत्र चौताळल्याने अंगावर येऊन
हा, चौथी या चावली असती म्हणजे घरात राहिली नसती की गेली असती.
दचकाने इचकन देते तिथं येऊन. आ तर तब्येत आहे तर लय जारसट हेरायला लागली तर.
मग मी आता कुणाला भेट नाही.
आ तू कधी कुणाला भीती?
हा, कुठला दिर, कुठला नवरा, कुठली जाव गेली कुचखात, ती गेली कुचखात, मला काय घेणं देणं नाही.
कधी कुणाला भीती तू? होय का? कधी भिणार आहेस तू कुणाला? तुझाच कायम ठेका धरलेला असतोय तू,
हा, मग तेच म्हणते गेले कुचखात.
भिवून टणाकलेली.
आणि बेणार बी नाही, बेचा दिवस गेला आता पळून.
दुसऱ्याला बॅग घालायचं आलं वे,
हा,
बेईचं गेलं पळून आणि दुसऱ्याला बॅग आलं आली तिथं. तसलं माझ्या भोवती तुला सांगते, तसलं ठाणा ठाणा नाचत जाऊ नकोस.
घालणारच आहे. हं, तुला गप बस म्हणते.
गप बस म्हणते माझे हा मग
हा, आता घर नाही तर आलीच काय भांडणं कराय? हा
तिथं आलीच काय बस का नाही झोप तुझ्या सगळं भांडणं करतय.
हा, मग गप के,
बोलले आणि स्वतःला इथं टमडा गाजवत माझे थोबाड खुपसायचं.
मग थोबाड खूप साईडच बोलती तर.
माझं माझं चाललं, मी कुणाला बोलत बी नाही, हुंगत बी नाही कुणाला.
हा, मी बी हुंगत नाही, थोबाड करते करते बघत नाही.
हा चांगलं गोडवाणी बोललंय काय लईच करायला लागली.
हम्म,
धमकी देऊन झाली काल पतूर आणि आज आता डायरेक्ट अंगावर चालीस का?
हा, उद्या तर मारच खाशील मग.
मार खाशील का? माझा हात वाढला तर काय मार खाशील?
हा, एवढं ध्यानात ठेव. हा, उद्या मारच खाशील मग.
कसली दादागिरी तिकडे जाऊन करायची
हा, तो बी तसलं बोलाय नवऱ्यापाशी, तिथं माझ्यापाशी बोलायचं नाही.
नवऱ्यापाशी माझे
हा,
माझ्यापाशी बोलायचं नाही, ह्याव नाही, बॅग घालतीस काय मला?
नवरा घेत असेल खपून, मी घेत नाही, ध्यानात राहू दे.
हा खपून घेत नाही बरे, खपून घेत आली असतावा, खपून आता घ्यायची याच.
मग
आणि नाही बोललं तर नाकाला मिरच्या झोपतात तुझ्या ना, आता काय खपून घ्यायची तू?
आपट भांडी फोड तेवढी, मग खाशील चांगली भंजून.
ए तूच खा, भजून खाण्यात कशी खा, तुला कशाची किंमत आहे ती मला सांगायला लागली, शिकवायला लागली तिथं.
तुला कशाची किंमत आहे का? संसार करणार नाही, भांडी आपटायला लागली दणादण आणि संसार करायला लागलीस.
हा आपटते का काय करते माहित आहे माझं मला.
हा, आता काय केलं?
माणूस गप बसल्याचा फायदा तरी किती उचलावा माणसानं.